बातमी नागपूरमधनं आहे. नागपूरच्या महाल परिसरामध्ये झालेल्या हिंसाचार प्रकरणामध्ये इस्लामिक संघटनेच्या 2 जणांना नागपूर पोलिसांच्या क्राईम ब्रँचनं अटक केलेली आहे. इस्लामिक युथ फेडरेशनच्या 2 पदाधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. मोहम्मद फैजान उर्फ खालिद मोहम्मद साकाउल्ला खतीब आणि मोहम्मद शहबाज असे 40तील वय असलेल्या अटकेमधील पदाधिकाऱ्यांची नावं आहेत. नागपूरच्या महाल परिसरामध्ये झालेल्या हिंसाचार प्रकरणामध्ये इस्लामिक संघटनेच्या 2 जणांना नागपूर पोलिसांच्या क्राईम ब्रँचनं अटक केली आहे. इस्लामिक युथ फेडरेशनच्या 2 पदाधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. मोहम्मद फैजान उर्फ खालिद मोहम्मद साकाउल्ला खतीब आणि मोहम्मद शहबाज अशी त्यांची नावं आहेत. त्यांचं वय 40 असल्याचं समजतंय. महाल परिसरामध्ये अगदी आठवड्याभरापूर्वी ही संपूर्ण घटना घडलेली होती आणि अटक सत्र अजून सुद्धा सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये हिंसाचारामध्ये अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष ज्या आरोपींचा समावेश होता त्यांच्या या अटक सत्रांचं सध्या आपण हे अपडेट्स पाहतोय. प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. प्रवीण, महाल परिसरात झालेल्या हिंसाचार प्रकरणामध्ये आता इस्लामिक संघटनेच्या 2 जणांना नागपूर पोलिसांच्या क्राईम ब्रँचने अटक केलेली आहे. संपूर्ण प्रकरणामध्ये नागपूर पोलिसांची काय माहिती?
आतापर्यंत या हिंसाचार प्रकरणामध्ये 125 लोकांना अटक झाली आहे आणि आणखी लोक रडारवरती आहे. आता हे जे दोन अधिकारी, हे पदाधिकारी जे काल पकडण्यात आलेले आहे, या दोघांचे संबंध हा इस्लामिक युथ फेडरेशनशी आहे. आता इस्लामिक युथ फेडरेशन ही मुस्लिम जे इस्लामिक पद्धतीनं जे लोक विश्वास ठेवतात त्याची एक संघटना आहे आणि त्यांच्या तरुणांची संघटना आहे. या प्रकरणामध्ये मोहम्मद फैजान उर्फ खालिद मोहम्मद आणि मोहम्मद शाहबाज काझी मोहम्मद सादिक असे 40तल्या दोन तरुणांची नावं आहेत. आणि यातला एक पहिलं नाव मी सांगितलं तो अकोल्यात राहायचा आणि ईद निमित्त नागपुरात आला होता. त्यामुळे महिनाभरासाठी तो नागपुरात आला असताना ज्या दिवशी विश्व हिंदू परिषदेनं आंदोलन केलं त्याच दिवशी मस्जिद मध्ये दुपारी एक मीटिंग झाली आणि मस्जिदमधून जेव्हा लोक बाहेर पडले तेव्हा या दोघांनी तिथे लोकांची माती भडकवण्याचं काम केलं असा यांच्यावर आरोप आहे. त्यामुळे इस्लामिक युथ फेडरेशनच्या वतीनं तरुणांना मार्गदर्शन केलं जातं, तरुणांना नव्या संधीची माहिती दिली जाते असा दावा केला जात होता. पण इस्लामिक युथ फेडरेशननं त्या दिवशी लोकांची माती भडकवण्याचं काम केलं असा पोलिसांचा आरोप आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखी आरोपी जे आहेत त्यांचा शोध सुरू आहे. त्यासोबतच आणखी एका युट्यूब इन्फ्लुएन्सरला अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या युट्यूब इन्फ्लुएन्सरनं काही व्हिडिओ बनवून लोकांची माती भडकवली असा सुद्धा आरोप आहे. त्यामुळे आता 125 आकडा झालाय, आणखी शोध मोहीम जी आहे ती सुरू आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.